हाय, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गरबा सेलिब्रेशन आमच्या झुंबामध्ये. तर ते मी थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि असाच सपोर्ट करत राहा. तर आता मी जस्ट पोचली आहे, म्हणजे पोचून आता अर्धा तास झाला, व्हिडिओ करणार नव्हते पण म्हटलं चला करूया. तर आता मी दाखवते आतमध्ये काय चाललंय.
ओके, सबसे पहले तो hello everyone, hello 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 everyone. मेरा नाम है एंकर विधि जैन और पहली बार जॉय डांस क्लास एकेडमी का बजट बढ़ चुका है, इसलिए उन्हें ऑफिशियली एक एंकर रखी है। तो सर के लिए एक बार जोरदार तालियां हो जाए। बेसिकली मैं फ्री की एंकर हूँ फिलहाल। सर को यहाँ पे इवनिंग बैच वाले कितने? 6 to 7 वाले। रेडी? गेम बहुत सिंपल है। इंस्टाग्राम पे तो अगर देखा होगा, बहुत ज़्यादा स्क्रॉल कर रहे हो तो ऑफकोर्स देखा होगा। मैं आपको बोलूँगी 1, आपको हिंदी में बोलना है 2, आपको इंग्लिश में बोलना है 3। ऐसे English Hindi English Hindi English Hindi. Work समझा? सिंपल वाला गेम। 1 2 3 1 आउट। थोड़ा थोड़ा और पास में आ जाओ, थोड़ा थोड़ा सा पास में आ जाओ। और अभी हम सीरीज कंटिन्यू रखेंगे। नहीं, अब हम सीरीज कंटिन्यू रखेंगे, उल्टा करके आउट होने के बाद भी कंटिन्यू रखेंगे, वापस 1 से स्टार्ट नहीं करेंगे।
हां,
ओके, बाय बाय।
हाय,
आउट हो गया तो आप ओके, आपसे स्टार्ट करेंगे।
सगळ्या मस्त दिसतोय. आणि ही आमची आपला कोणता बॅच आहे? 6 to 6 to 7, 6 ते 7ची बॅच आहे आमची. आणि आम्ही सगळ्या मस्त मस्त दिसतोय बघा. आणि कमेंटमध्ये पण सांगा आम्ही कशा दिसतोय ते. हाय हाय, मम्मा कुठे आहे तुझी? अगं, थांब. एवढा उशीर का झाला?
चलो ready ready. Number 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 5 6 9 8 9 8 बोला, 8 बोला था।
नहीं, इसने 8 बोला था.
8 बोला। ओके, 1 2 3 4 5।
किती मेंबर राहिले?
ओके चलो एक सिंगल लाइन बनाते, सिंगल लाइन बनाते, सिंगल लाइन बनाते हैं यहाँ पे।
4.
चलो लाइन बनाते। Okay ready. Number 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 4।
आप ले रहे हो, वेरी गुड. आप वही टीचर है ना अपने गेम में भी.
चलो चलो चलो,
Evening batch.
चलो आ जाओ सब लोग इधर.
Ready? And the number is 11.
12, 14.
ये है ना, वो तो इधर ही है, ठीक है, हो गया. उधर कोई बचा आने का अभी? और कोई बचा आने का? स्टार्ट कर देते हैं अपन, बरोबर? 7:30 वाले भी सब आए, ठीक है. तो आप लोग को पहले स्टार्ट करने का. एक काम करते, लकी ड्रॉ करते हैं अपन.
गेम्स खेळून झाल्यानंतर आम्ही गरबा पण केला, पण इथे मी गाणी मुद्दाम देत नाही कारण की कॉपीराईट येईल म्हणून थोडंसंच मी तुम्हाला जे गरब्याचे व्हिडिओ आहेत ते जास्त दाखवू नाही शकत. तर थोड्याशा स्टेप्स आमच्या मी इथे तुम्हाला दाखवते, पण बॅकग्राऊंडला गाणं नाही सुरू ठेवत कारण की आपल्याला कॉपीराईट येईल.
बाकी सब खड़े जाओ, बाकी
आता डान्स म्हणजे सगळ्यांचा गरबा झालेला आहे आणि आता आम्हाला इथे स्नॅक्स ठेवलेले आहे सरांनी. तर आत्ताच जस्ट आमचा नाचून सगळ्यांचं झालेलं आहे आणि ह्या बायका एवढ्या फोटो काढतायत ना, एवढ्या फोटो काढतायत, म्हणजे नाचणं राहिले बाजूला, फक्त फोटो सेशन सुरू आहे. आता फक्त अर्धा तास बाकी आहे आणि अर्ध्या तासात आम्हाला स्नॅक्स करायचं आहे आणि बघू आता रील्स वगैरे काय बनवायचे आहेत का. तर ह्या सरांच्या 3 बॅचेस असतात, सकाळी, संध्याकाळी आणि एक रात्रीची बॅच आहे. म्हणजे आम्ही 6 ते 7च्या बॅचला आहोत, नंतर 7:30 ते 8:30 असते.
अभी ग्रुप फोटो निकाल लेते हैं पहले फटाफट फटाफट, उसके बाद मैं बाहर जाऊंगा, मेरे को टाइम नहीं रहेगा इसके लिए. तो एक ग्रुप फोटो निकाल लेते हैं, ठीक है. 7 to 9 class वाले आ जाओ इधर, फोटो खींचते हैं फटाफट, ठीक है. अच्छा ठीक, तो 7:30 वाले आ जाओ.
तर इकडे बिर्याणी आहे, म्हणजे ज्यांचा उपवास नाही त्यांच्यासाठी बिर्याणी घेतलेली आहे आणि ज्यांचा उपवास आहे तिकडे त्यांना उपवास असा आहे. तर आता वाजले 9:30 आणि आम्ही निघालोय घरी जायला. ऑलमोस्ट आता सगळं संपलेलं आहे आणि तुम्हाला थोडक्यात मी आमच्या झुंबामधल्या सगळ्या मैत्रिणींची गरब्याची इथे मजा दाखवलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.